परू ये इथे ये परू, दिसशील अशी. केस का सोडले बाळा?
अडकल अडकल पण पट परत.
उन्हामुळे नीट दिसत नाहीयेस. बघ इकडे बघ.
आणि एक नाडी आण जरा.
हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाच्या सगळ्यांना स्वामीमय शुभेच्छा. अगदी छोटीशी रील काढली मी गुढी उभी करताना, कारण अर्थातच त्या गॅलरीमध्ये इतका उजेड होता आणि तसं म्हटलं तर फ्लॅट सिस्टीममध्ये गुढी उभारण्याचा आमचा सुद्धा पहिला अनुभव होता. आत्तापर्यंत मोकळ्या घरात खूप उंच आणि अशी मोठी गुढी उभारत होतो, त्यामुळे जरा पहिल्या वर्ष असल्यामुळे थोडा गोंधळ झाला. नेक्स्ट इयरला अनुभव आला की फ्लॅट सिस्टीममध्ये छोटीशी काठी आणावी लागते किंवा छोटंसं आणावं लागतं. पुढच्या वर्षी आपण याहीपेक्षा छान उभारू म्हणून अगदी छोटी क्लिप काढली जेणेकरून तुम्हाला बघायला मिळावी माझी गुढी. तर अत्यंत छान असा मी सुद्धा गुढी उभारण्याचा मुलगा आला, तुम्हाला माहिती आहे अखिलेश आलेला आहे, आत्ता दोन चार दिवस झाले आणि त्यामुळं घरातलं वातावरण खूप छान झालं एकदम. म्हणजे आजारपण होतं ते कमी झालं, आनंद घरामध्ये आला आणि गुढीपाडव्याच्या दिवशी मुलगा मुलगी आपले सगळे घरात असल्यामुळे छान दिवस गेला. छानपैकी आजच्या जेवणामध्ये श्रीखंड पुरी असा बेत आहे, मसाले भात, भात वरण असं जे काय आपल्या घरामध्ये सगळ्यांचे असतं, कारण उद्या प्रकट दिन आहे, पोळ्यांचा स्वयंपाक उद्या असल्यामुळं आज अर्थातच श्रीखंड पुरीचा जेवण आजच्या दिवशी करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे गुढीला जी साडी आहे ती पण खूप सुंदर आहे, ताईनं मला ती साडी दिलेली आहे. मी साडी नेसली आहे ती कशी दिसते सांगा. आणि तुम्हाला दुपारी मी काही ड्रेसेस दाखवणार आहे. तसं तर आज गुढीपाडव्यामुळं मला वाटतं आजचा रिस्पॉन्स काय राहील काय नाही मला माहीत नाही आहे, कारण आज सगळेजण बिझी असतात. पण तरीसुद्धा आजचा दिवस एवढा चांगला आहे की आजपासून मला शुभारंभ करायचा आहे गुढीपाडव्याच्या दिवशी की मी माझ्या छोट्याशा व्यवसायाला कपड्याच्या सुरुवात करणार आहे आणि जर रिस्पॉन्स चांगला मिळाला तर तो मी कंटिन्यू ठेवणार आहे. तर मला तुमची साथी साथ हवी आहे, तुमच्या सपोर्टची गरज आहे. नवीन मी काही सुरुवात करते म्हटल्यावर माझं सगळं काही तुमच्यावर अवलंबून आहे. अतिशय कमी रेटमध्ये आणि मला फारसे कमिशन न मिळता तुमच्यापर्यंत चांगल्यात चांगल्या वस्तू देण्याचा माझा नेहमी प्रयत्न असतो. कुठल्याही गोष्टीचा आपला दिखावा नाही आहे किंवा आपल्याकडे कुठलीही टीम नाही आहे किंवा काहीच नाही आहे. अगदी साधा सिंपल आपल्या देवाच्या वस्तूसुद्धा असतात आणि कपड्यांचं सुद्धा मी खूप कमी रेटमध्ये चांगलं आणि नवीन काहीतरी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. मात्र कापड क्वालिटी किंवा हे सगळं लक्षात घेऊन थोडेसे रेट तुम्ही काय करा समजून घ्या, कारण हे बघा कुठलीही समान गोष्ट आता थोडक्यात बघा, मिशोचं असतं आणि ॲमेझॉनचं असतं आणि मिंत्राचं असतं, तिन्हीमध्ये सेम ड्रेस दाखवतात पण तिन्हीच्या क्वालिटीमध्ये खूप फरक असतो. तर असं होऊ शकतं, त्यामुळे तुम्ही कापड क्वालिटीसाठी थोडंसं रेटला समजून घ्या की प्रत्येक ठिकाणची क्वालिटी ही वेगळी असते आणि त्यामुळं रेट वेगळा असतो. मी जे काही दाखवणार आहे आज ते तुम्हाला दुपारी आवडेल अशी अपेक्षा निर्माण करते. आणि आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने आज छोटीशी सुरुवात करायची होती म्हणून दोनच मिनिटाचा व्हिडिओ केला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि सुनेत्रा लाईफस्टाईलचे यापुढे ब्लॉग बघत जावा. तुमची खरंच मला साथीची अत्यंत जास्त गरज आहे. तुमच्या प्रेमाची, तुमच्या आशीर्वादाची माझ्या या छोट्याशा कुटुंबाला अत्यंत गरज आहे. तर चला पुन्हा भेटूया आपण. मी संध्याकाळी साधारण चार पाच वाजता तुम्हाला मी ड्रेसेस दाखवेन आणि उद्या पुन्हा व्हिडिओ बनवेन, कारण आज गुढीपाडव्यामुळे मला वाटत नाहीये खूप जण बघतील. जेवढी बघतील तेवढी बघतील, बाकीच्यांना उद्या पुन्हा दाखवेन. श्री स्वामी समर्थ.